वादग्रस्त पोस्ट प्रकरणाला आज सावंतवाडीत वेगळे वळण लागले असून शेकडोंच्या संख्येने हिंदू धर्मीय एकवटले आहेत. सोशल मीडियावर हिंदू धर्मीयांच्या भावना भडकवणारी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या त्या युवकासह ती शेअर करणाऱ्या संबंधित महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्राचार्यांकडे करण्यात आली. तसेच महाविद्यालयातून हे सर्व हिंदू धर्मीय रॅलीने शहरातून महानगरपालिकेच्या दिशेने मार्गस्थ झाले. यावेळी हिंदू धर्मीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात महिलांचाही मोठा सहभाग होता. महानगरपालिकेत आल्यानंतर माजी आमदार राजन तेली यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुख्याधिकारी सागर साळुंके यांची भेट घेत शहरातील अनधिकृत परप्रांतीय फळ विक्रेते, भाजी विक्रेते तसेच फेरीवाले यांच्यावर त्वरित कारवाई करण्याची आग्रही मागणी केली. यावेळी महानगरपालिका आवारात हिंदू धर्मियांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर हा मोर्चा सावंतवाडी पोलीस ठाण्याकडे वळला. यावेळी पोलिसांना निवेदन देखील सादर करण्यात आले. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.